चला, आजी नातीचं बघितलं का काय चाललंय. मी एक बादली भरून धुणं धुवून धुस तर त्या का तिकडं टाकलंय वाळाय वायलं दोन वायऱ्यावर इकडं. तर तवर ह्यांचं काय चाललंय. चिऊ, चिऊनी केलं का एवढं सांडगं?
मग.
किती हुशार आहे चिऊ आमची. नको नको म्हणलं तरी सांडगं घालू लागले. आणि अनुष्का आणि शुभ्राला लावले तिकडं आजीकडं होय खेळायला. ती काही तर सांडगं घालून देत नाही, ती नुसतं मोठं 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 येड्यावानी करते. तर झालं एवढं एवढं ह्यांचं घालून झालंय, अजून घालू लागते मी, म्हणजे झालंच. एका ताईसाहेबांना 2 किलो सांडगे पाहिजे तर, पण काय पावसाचा दिवस आहे इथं, त्याच्यामुळे थोडं थोडंच घालायचं होय आहे. किलो किलोचंच मळून म्हणलं घालावं, तेवढं छान असं वाळवायचं आणि द्यायच्यात करून. तर हो का असे सांडगे छान असे आईने लसणाची चटणी, लसणाची चटणीच की, लसणाची चटणी बनवून सुद्धा अजून लसूण, जिरी, मीठ, थोडीशी नॉर्मल हळद टाकून मस्त असं मटकीची डाळ बारीक करून मळली आणि त्याचं <laughs> सांडगं बनवायला चालल्यात.
घाल मध्ये.
आणि निम्मं अर्ध पीठ होतंय का नाही ती पण नाही माहिती. तवर तर हो का आल्यात ताई साहेबीन. काय माहिती नसन राहत तिथं, इथं खेळायला हायन. चला तर आली आजी होत्या पण तिथं ही करत राहीन असती. इथं एवढा सुग्रावा चाललाय का म्हण कशी राहीन आता. एक जण ते चिऊला, अनुष्काला आणि शुभ्राला तिघींना घरात कोंडावं लागून टीव्हीच्या, आणि मग आम्हाला ही सांडगे घालावं लागतील. मग ती तुझ्यापाशी राहत नाही, तू हाय म्हणून तर ती आली इथं, ना तर नसती आली. तो कॅप, चप्पल, दुसरी कपडे सगळं चकाचक आवरून गेलत.
कॅडबरी तर किती लावली आता?
कपड्याला आताच्या आता कॅडबरीचं डाग किती पडलं ते. तर असू द्या, घेतो आम्ही छान असे सांडगे बनवून. आल्यात पोरी चिऊ, अनुष्का सुट्टीला होय, उन्हाळ्याच्या सुट्टीला. तर करमते का चिऊ? हे आहे की बाळ, बाळा डोकं विचारलं नाही, गन पावडर नाही, आंघोळ नाही, काय नाही शुभ्राला अजून सगळं आवरायचं शुभ्राचं. 12 वाजल्यात. म्हणलं निवांत जरा सकाळ सकाळ काय होतंय, वातावरण बदलल्यामुळं गार लागतंय, मग जरा 12-1 वाजता आंघोळ घातली तरी चालतं. एवढे सांडगे करून जेवण करायचं. आणि तुम्ही म्हणसान भाजी काय केली, तर ह्याचीच भाजी केली आम्ही पण. काल केली ती भातवड्यांची भाजी आणि आज केली आहे सांडग्यांची भाजी. आप्पांना डबा देऊन भात, भाकरी, सांडग्याची भाजी मस्तपैकी केली. छान घट्ट लोणचं वगैरे त्याच्यासोबत सगळं. भांडी कुंडी खेळत होत्या पोरी. तर असू द्या, आवरतो आम्ही.